मत्स्यपालनातील सर्वात मोठं आव्हान कोणतं? तर जिवंत मासे सुरक्षितपणे बाजारात कसे पोहोचवायचे? पारंपरिक पद्धतीमध्ये काय होतं तर ऑक्सिजन कमी होतो, तापमान वाढतं आणि यामुळे माशांचा मृत्यू होतो. आता यावर उपाय काय? तर स्मार्ट कॅरी बॅग्स. आता या बॅगमुळे काय फायदा होतो हे जाणून घेऊयात. या बॅगमध्ये आहे मायक्रो बबल एरेशन, ज्यामुळे लहान बुडबुड्यांच्या माध्यमातून पाण्यात अधिक ऑक्सिजन विरघळून माशांना श्वसनासाठी मदत करतं. यामुळे काय होतं तर लांबचा प्रवास जरी असला तरी ऑक्सिजनची कमतरता भासत नाही. यामध्ये थंड जेल पॅक्स किंवा तापमान नियंत्रक उपकरणे ठेवून तापमान नियंत्रित ठेवता येतं. यामुळे उष्ण हवामानातही मासे सुरक्षित राहतात, ताण कमी होतो. बॅगमध्ये कार्बन फिल्टर ठेवता येतात, जे पाण्यातील अमोनिया शोषून घेतं. तर पारदर्शक डिझाईनमुळे माशांचं निरीक्षण सोपं होतं. तसंच या बॅगमुळे कमी पाण्यात जास्त मासे वाहून नेता येतात. या बॅग्स पुन्हा पुन्हा वापरता येतात. तर एकंदरीतच काय, या बॅग्स ऑक्सिजन टिकवतात, पाणी थंड ठेवतात, अमोनिया शोषतात, ज्यामुळे प्रवासात मासे जिवंत आणि निरोगी राहतात. त्यामुळे स्मार्ट कॅरी बॅगचा वापर हा मत्स्य व्यवसायाच्या प्रगतीसाठी एक महत्त्वाचा भाग आहे.